We are doing.
Bore आहे, बोरचं पाणी चालू केलं तर ते पाणी पाईपाने ह्याच्यात सोडतो.
हाय, नमस्कार. माय मराठी इन America आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आत्ता आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावातल्या शेतावरती आणि तिथे बरंच काय काय पप्पांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनी बरीचशी झाडं बिडं लावून ठेवलेत. सो ते सगळं बघायचं आहे. Are you excited?
इथं हात नाही लावायचं शंभू आता कशाला हा का?
आणि कालच आम्ही ज्योतिबाला गेलो होतो, त्यामुळे हा सगळा गुलाल दिसतोय. म्हणजे तोंड धुतलं आहे तरी पण, म्हणजे आंघोळ केलेली आहे तरी पण ते गेलेलं नाहीये.
हे जे शेत आहे ते घरापासून थोडं लांब आहे, त्यामुळे आम्ही गाडीतून जात आहोत आणि जर चालत गेलं तर एक 20 मिनटं लागतील. आणि गाडी पण डायरेक्ट शेताच्या इथे जात नाही, थोडं रस्त्यावरतीच पार्क करावी लागते आणि मग आत जरा चालत जावं लागतं.
हा, तेवढं तापतं तर पहिलं कॅप लोक पहिले कॅप.
ह्याचं काढ की मानसी, करवंद दिसू देत. हे बघ करवंद, हे बघ.
करवंद.
व्हिडिओ इकडे लागली नाही, काळ काळ काळ. दिसली हिरवी तुला?
इथे आहेत बघ. सगळी करवंदाची झाड आहेत.
हा, हिरवी हिरवी तोडली.
आंब्याची झाडं लावलीत.
आणि मग तिथून एक दोन पट्ट्या रंजना आईच्या.
हे सगळे काजूची झाडं लावली. इथे पण काजू आहे, इथे पण काजू आहे,
ती जरा बऱ्यापैकी आले. It's okay, I will hold it. हा,
इथे पण काजू आहे, तिथे पण काजू आहे. तीन ह्याच्यामध्ये काजू आहे आणि फार पुढपर्यंत आहे.
आणि हे पण सगळं बघ, काजू असणार याला बघ, त्या दिवशी आम्ही तोडले.
इथे पण काजूच आहे.
हा हा, वांगे बिंगे होते त्या दिवशी बरीच, भेंडी, वांगी.
ती कुणगी होती ती काय केली?
काय आहेत अजून बरंच. या ना आत, या ना इकडे.
चल तिकडनं चल, झाडात नाही.
हा हा, वांगी काढ त्या दिवशी.
ओके ओके.
भेंडी लावली आहे.
मल्हार इकडे इकडे.
मला इकडे.
<laughs> गवार आहे इथे.
ते बियाला तयार होणार ते सुकलेलं.
अरे आम्ही आलो ना आंघोळ करायला, 10-12
ब्या पडले का पुढच्या वर्षी येणार ते.
आणि इथे ही हळद हे हळद आहे ना,
प्रकारचे फुलं आहेत.
ते हळद आहे.
सुकलं इथे
ते आता काढणार नाही, ते अशीच ठेवणार, मग अजून मोठी होणार खाली.
अशीच.
हे बघ इथं आहे,
जमिनीत असतं ना ते आल्यासारखं.
हे बघ इथं आहे, हे बघ.
आणि इथे वांग आहे.
That's a banga.
That's
दाखव मिमीला, दाखव.
हे बघ मानसी, केवढं
हा
Ow.
सागरच्या तिथे काजू आहे बघ मानसी.
हे बघ.
हा,
असेल ना तो.
I picked one banga.
ते नको तोडायचंय.
हा खाऊ शकतो का नाही?
Look what my hair found.
तोड मला रे, तोड घे.
परी परी तोड.
परीला तोड, मला तोड दे.
नो बोध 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 बोध.
झाडच तोडतात.
ओ
Give me one.
दाखव मिमीला, दाखव मिमीला, दाखव मला, दाखव मिमीला.
इकडे कच्चा आहे.
हम्म.
Mommy, look what I found.
हा काय, हा काय झेंडू यो
Look what I found.
पण आता पायपात घाण असेल ना बरेच.
Mommy, look.
वर.
तेवढी कुणाला तोडायची ती?
बरीच आहेत हे. तोडू का मम्मी?
ला काढ की तो.
भेंडीचं झाडच तुटलं, ते ऑलरेडी तुटलं.
इथे रुईचं झाड आहे.
हे काय फुलं लागलेत नाही ते लग्नाला मुंडावळ्या करतात.
हा,
हे पण आपलंच आहे काजूची बाग. इकडे आहे, ह्याच्या खाली आहे.
ती वरची पण सगळी जागा आहे ना.
वरचा असा डोंगर पूर्ण आपलाच आहे असा वरपर्यंत, असा पूर्ण पट्टा आहे खाली.
आणि आम्ही असं वरती आलोय पार चढून.
आणि इकडे पाणी चांगले असल्यामुळे, जमीन चांगल्या असल्यामुळे इकडच्या झाडांची ग्रोथ खूप जास्त आहे. आणि खाली थोडं खडक असल्यामुळे तिकडच्या झाडांची ग्रोथ थोडी कमी आहे.
पाणी पाजायला पाहिजे. खूप लागलेले म्हणतात.
जेसीबी घालून पूर्ण हे केलंय प्लेन.
Show me, come here. What you got?
वरती आहे.
Oh ना.
I see a butterfly.
लागेल ना.
ते लागेल इकडे, इकडे लागेल.
सड लागल, सड लागल पायाला शंभू. अजून अण्णा, अजून तेवढी झाडं बसतील हे प्लेन केल्यावर.
ए परी, कुठे पण जाऊ नको. अरे बाबा, कुठे पण जायचं नाही, स्नेक असतात बाबा.
चल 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 मला.
ही झाडं तोडावी लागणार ना तेव्हा.
हो, तोडायला लागणार. मग तिकडे पण अशीच होती, सगळं तोडूनच माळ करून ते तोडून बुंदे उपसून काढायला लागतात.
होय. हा, नाही तर परत उगवत.
तो बघा, ते बघ कसं चाललंय.
ही प्लेन केली ना.
ही पहिलीच केलेली होती,
होय.
इथे झाडं लावली नाही.
थोडीशी केली, त्याच्यात हे पीक घातलं होतं, ज्वारी हे होतं, तूर आणि
आता इथं काय लावणार?
हे झाडं लावायची आहेत आता पावसात बघू.
हा, काम आहे तेवढं.
झाडं बाकीची पण लावून टाकायची.
मला उन्हात नको.
हा.
हा बोर खणलाय इथे,
बोर खाली आहे.
बोर खाली आहे.
बोरचं पाणी
मग हे कशाला खणलं होतं?
हे शेततळ आहे, शेताला पाणीला स्टोरेज
पण त्याच्यात पाणी सोडलं नाहीये बोरचं आता.
बोलतो स्टोरेज. खाली बोर आहे.
हम्म
बोरचं पाणी चालू केलं तर ते पाणी पाईपाने ह्याच्यात सोडतो
तो पाईप चालू केलाय,
हम्म
आणि हे एकदा भरलं तर ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी पाईपलाईननी हे पाणी सगळ्या शेताला फिरवले पाईपलाईन टाकून.
पाईप जर बंद झाला तर
हम्म
सो ते फक्त कॉक ओपन केलं की जिथे जिथं पाणी येतं.
इकडं घे मानसी असते बघ.
पण आता सध्या आता ऊस नाहीये म्हणून हे तलाव खाली केले, म्हणजे याच्यात काय पाण्याची गरज नाही.
हम्म. हे पूर्ण असं सगळं शेत आहे. आम्ही वरती आहे असं पार, आणि हे वरती पण आहे, पण तिकडे काय आता केलेलं नाहीये.
आणि इथून पण असं वर आहे अजून.
बरेच कष्ट आहेत सगळं करायला.
आणि इकडे पेपर टाकल्यामुळे पाणी जमिनीत मुरत नाही, फक्त जे बाष्पीभवन होतं तेवढंच.
चला.
उद्या रगत लावली म्हणतात ना ओळख ते.
रक्तचंदनाचं झाड आहे.
मग मी हे एक ठेवलं, त्याला म्हटलं हे तोडू नका आता,
हा तोडणं.
हा,
हे एक तोडलं ते राहू दे, मग हे ठेवलं मी.
ह्याच्यातून पप्पा थोडीशी झाडं लावायला पाहिजेत आणि ह्याच्यात पण लावायला पाहिजे, तर हे प्लेन
आम्ही सगळे फार पुढपर्यंत गेलो होतो शेत बघण्यासाठी आणि मम्मी आणि रोहितची चुलत बहीण इथे दोघी खाली थांबल्या होत्या आणि गवार थोडीशी तोडली होती, त्यामुळे गवार त्या निवडत बसल्या होत्या. ही हळद आहे.
तोडलेली ती घे ना चांगली.
चांगली चांगली घ्या ना.
हळद आहे. अजून घ्या, काढायची तर काढा पाहिजे.
काय नाही पहा, घेऊन जाणार असेल तर काढूया पाहिजे तर थोडं.
हे चप्पल घाल, चप्पल परी, चप्पल घाल, चप्पल घाल परी.
मातीपासूनच गोळे तयार केलेत परीने.
अरे तू मोठी होणार.
आणि सोडलं आता बोरचं.
हा
ते आंब्याचं झाड आहे, पण एवढे काय आंबे ह्याला येत नाहीत, खराब होतात आले की. आणि आमची गदा पण येते जिथे जिथे मल्हार जातो तिथे तिथे.
Shambho wait, no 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 Shambho wait.
तो पुढपर्यंत आम्ही गेलो होतो आणि इथे एक छोटीशी रूम बांधली सगळं शेताचं सामान ठेवण्यासाठी.
कुठलं हे आंघोळ करायला ह्याच्या खाली आम्ही आंघोळ केलेली.
हा मग त्याच्या खाली कर, त्या बाजूला फिरवायचं.
इकडून पुढे येऊन काढ, पुढे येऊन मानसी बोल. बोर बोरचं पाणी आहे आमच्या बोर,
बोरचं पाणी आहे
हे आमच्या बोरचं पाणी आहे.
हे, आमच्या शेताचं बोरचं पाणी आहे.
मुलांच्या आंघोळी व्हायच्या होत्या. इथे बोरचं पाणी होतं, सो तिघांनी पण चांगलं एन्जॉय केलं त्या पाण्याखाली आणि त्यांना चांगली आंघोळ घातली. घरात पाणी थोडं कमी होतं, त्यामुळे कपडे पण खूप साठले होते. सो ते सगळे कपडे आम्ही घेऊन आलो होतो इथे बोरच्या पाण्याखाली धुण्यासाठी.
हा हा हो.
शंभर तू आली तर खर्च सांग, तसं करू नको. आपण शेतात आहे का कुठं आहे? दुकानात आहे?
पाण्यात झाली तर काय कळेल?
शेतात आहे ना आपण?
हा, बस झालं, बस झालं.
तिथं कुठं चॉकलेट बाळा?
इथे ठेव, इथे ठेव, ये इथे ठेव.
तिला मोबाईल दिला की तिला द्यायला लागतोय, मल्हारला
इथे ठेव.
Go.
द्यायला लागतो. मामाच्या मोबाईलची Charging सरक तिकडं.
Put it, Malhar.
बाबांच्या घेऊन बस.
हा, बस बस बस.
बाबा द्यावं त्याला.
शेत बघून झाल्यानंतर मुलांच्या आंघोळी आणि मग कपडे धुवून झाल्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर ह्या शेतासाठी स्पेशली पप्पा मम्मीने खूप जास्त मेहनत घेतलेली आहे आणि जेव्हा जेव्हा शेतीची कामं असतात तेव्हा ते इथे गावी येऊन राहतात. आणि ही शेती करण्यासाठी खूप जास्त कष्ट पण घेतात. शेतावरती आम्ही खूप मजा केली आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.